रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो मनापासून सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे गुरुवाच्या शेतात शेळ्या घेऊन चारायला आणि आमच्याकडे आता ऊसाची ऊस फोडणी चाललेले आहेत. ऊस फोडायला चालू आहेत आता सध्या. तुम्हाला मी दाखवू शकतो. हे बघा, अशा रीतीनं आत तिकडे ट्रॅक्टर आहे बघा, ते तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. सुनील गुरव यांचा ऊस फोडायचा आहे ट्रॅक्टरनं. आणि त्याच्यानंतर आमच्या गावचे बाजानाना बैलांचे नाव बी काय आहेत का नाही ते बैलाच नाही. पलीकडचं नाव काय आणि ह्यो इकडचं अलीकडं आहे त्यो सोन्यान राजा. अहो, मालकाचं नाव, मालकाला नाव बी माहिती का नाही का? मालक बिना नावाच आहे ती बाजीना ना, बाजीना काकाळी बघा आमचा मळीचा राजा बाजीना ना.
अरे
ऊस फोडायला चाल बघा कशी चालल्या बैलाला. आमच्याकडे फोडणी चालल्या बघा, ऊस फोडायला चालला बैलानं.
सोन्यावर तर सोनी आहे.
आमचे बाजानाना आणि इकडं आमच्याकडे आता शेताची कामं झाली, ऊस फोडणी आता चालू झाली. थोड्या दिवसात याला पाणी लावणं, पाणी पाजणार. मग आता राहिलेलं साहिलेलं ऊस असं सरणार आहे. ते बघा, वरचा ऊस बघितला तर खोडवा हे काढायचं असल्यामुळं सर्जीराव काय नाव त्यांचं, तुकाराम खराडे, तुकाराम खराडेने वावर केले वाटेनं, गुरुवांचं आहे कुठल्या ते तुकाराम खराडेने वावर वाटेनं केलेलं आहे. आणि आता ते ऊस काढणार आहेत, 8005 लावला होता ते काढणार आहे ते, त्यामुळे आम्हाला खोडवा चारायचा, आम्ही आलोय खोडवा चारायला त्यांचा. काल सकाळी काल व्हिडिओ टाकला आणि काल दिवसभर पंचायत समितीत असलं, त्याच्याबद्दल मला क्षमा असू द्या. आणि आजचा हा व्हिडिओ आज बनवतोय, आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवला आहे. ऊस फोडणीची कामं चालू आहे, ते ऊस फोडणीचा व्हिडिओ बनवते मी. बैलगाडी घेऊन आला तर बैलगाडीनं नांगर वगैरे घेऊन आला, ते नांगर घेऊन येऊन फोडा ऊस चालू केला. खाली सुनील गुरु यांचा ट्रॅक्टर ऊस फोडायचा चालला, तुम्हाला दिसत असेल ट्रॅक्टर त्या वावरात खाली.
दिसला का ट्रॅक्टर? ट्रॅक्टर गुरु, ट्रॅक्टर ऊस फोडणी चालू आहे सुनील गुरु यांची. झूम केला होता. आणि अशी सरी उजरली जाते बैलांच्याकडनं आणि बैल टाकाटक सऱ्या उजरत येतं. बैलाची मेहनत एक नंबर असते नेहमी, सगळ्यात भारी आणि उत्तम बैलाची मेहनत. ट्रॅक्टरपेक्षा बैलांची मेहनत चांगली. आता याच्यात बिड्यानं सरी फोडायचं आलं बिड्यानं. मी आणून बघून बघतो. बिड्यानं सरी उजरायचं चालल्या. बिड्यानं सरी उजरून तो आणि दमदार येतो ऊस. ऊस दमदार आला की एकदम खणखणीत काम होतं त्याचं सगळं. हा, वर्ष होऊन गेलो. अरे लय दिवसात. आणि बारका ट्रॅक्टर आपला पाहिला कुठे? दोन्ही बी ट्रॅक्टर चालू, दोन्ही पण ट्रॅक्टर. मग हे ऊस फोडायला त्यो त्यानं पण ऊस फोडायचो नको. ह्यो ते हो बागला मारायला नुसता. हा, आणि तो ऊस फोडायला नाही. हे ना फक्त बागला मारून घ्यायचो. हाय ती 10 शेळ्या आहेत. बस तर काय लय कशाला पाहिजे आपल्याला, उरकलं पाहिजे नाही मागचा उद्योग सगळा. आता हे बागला मारायला चाललं काय मरडीत आमचं जोडीदार आहे ते बरं का. आधी बागला मारून घेते ते ट्रॅक्टरनं, ट्रॅक्टर साईनं बागला मारून घेणार, मग नंतर परत ऊस उजरणार. आता एक पट्टी सोडीला त्याने आणि एक पट्टी बरोबर आहे. त्यानं आमच्या गावाकडच्या शेतातली कामं चालू झालेली ती. आमचं भाज्या नाना ऊस फोडते ती बैलाच्या साह्यानं आणि आमचा मरळकर मित्र आहे तो ट्रॅक्टरच्या साह्यानं बागला मारायला चालल्या आहे. बागला मारल्यानंतर परत ते त्यांचा रोटर घेऊन येऊन परत रोटरनं सऱ्या उजरणार आहे ट्रॅक्टरनं सऱ्या. छोटा रोटर आहे त्यांचा, हा हात रोटर. त्या रोटरच्या साह्यानं सऱ्या फोडून उजरून ऊसाला भर घालणार आहे दोन्ही साईडनं. म्हणजे अशा इकडची आमच्या इकडची अशी कामं चालू झालेली आहेत. काय काय लोकांनी खोडवं काढले ते, काय काय लोकांचं अजून खोडवं काढायचं बाकी आहेत. खोडवं काढलेलं तुम्हाला मित्रांनो दाखवतो. चला, पलटी मारलेल्या वावराला.
इकडं तुम्ही बघत दिसत असलं तुम्हाला तर समोरच काळे रान दिसते, ते पूर्ण पलटी मारलेलं आहे ट्रॅक्टरनं. आणि अजून एक रान आहे इथं मक्यानाच्या खालच्या साईडला, हा खोडवा काढायचा आहे. याच्यात पण शेळ्या चारायच्यात आम्हाला अजून. आणि त्याच्या खालची दोन रानं चारायची शेळ्यासनी. आणि हे दिसतंय का तुम्हाला, हे पलटी मारलेलं रान आहे. आता तो माझा मित्र आहे, बगला मारणारा मित्र आहे माझा मरळीचा, हा जोडीदार आहे. आता ते बगला मारून घेणार, परत उद्याच्या ट्रॅक्टर घेऊन येणार, मग ट्रॅक्टर सहाय्यानं परत सरी उजरणार. आता एका याच्यात दोन वेळा त्याला बागला मारायला लागतात. कुठला मधुकर गोटकर?
हा, ते माझ्या हाताखाली होता.
ते विचार राहिले नाही होय, नाही तर काय राव, ते बिन सोन्या सोन्या पिवळा माणूस होता ते मधुकर गोटकर, पण आता राहिला नाही, त्याला काय करायचं.
मी म्हणजे काय चीज आहे. सगळ्यांचा बॉस होतो मी कराडा.
काय राहतात घेतो म्हणा गाडी काढून.
ते जलपाला विचारा.
बघा.
माझी काय पोस्ट होती मी कुठं पण रिटायर झाल्यापासून गहू काढायचा अरे.
आले आमच्या शहराचे जुने पासारी दिलपा दादा.
गहू का शाळू झाला का?
शाळू काढला झालाय, 50 पिंड्या आणायची राहिली.
तुम्हाला बैल मारणार.
हो, तो बैल बाबा.
अ, बसा.
तुम्हाला बैल मारणार.
ए नाना, या लवकर. ए नाना.
हे देत नाही.
बाकी दात तोंडात राहिला नाही.
आहे का नाही आले का पक्क जातो जातो ना काय.
हा, घाल की चापेतच का पाच वेळा. हा बैल कोसा आहे.
हा, आणि बर.
हा बैल तांबडा आहे. हा.
तांबड्या बैल.
कसा चालतोय बाणासारखा बघा.
हा.
हा, नीट गोल चालतो.
हा, तांबड्या बैला.
आणि सरी कुळवाला नीट जातो.
बर.
हा.
तांबड्या बैलाचं नाव काय हाय?
हा, राजा राजा.
आणि या काळ्या बैला, कोशा बैलाचं नाव?
कोसा बैलाचं नाव आहे सोन्या.
बर.
सोन्या कसा सुंदर चालतो पहा.
बर बर बर.
हा, असा सोन्या चालतो आमचा की सुंदरच चालतो.
बर बर बर.
हा.
नाना, काय बिड्याची काय माहिती बिहिती देता का?
हा, बिडे बघा, तीन पारी बिडे आहे.
हा.
हा, बिडे नंबर 1चा आहे ऊस फोडणीला.
आता त्याच्यानंतर परत काय उजरायला लागत नाही ना?
नाही, त्याच्यानंतर नाही. खत गाठलेलं आहे ते नाही बघा, 7-8 पोती 20 गुंठ रानाला आणि बिड मारतोय बघा. पहिला बघा, पहिला नांगरीनं फोडलेला आहे आणि परत बिड टाकलेलं आहे.
बर.
हा.
नाव सांगा की राव बाजा नाना तुमचं संपूर्ण.
हा, संपूर्ण बाजीराव संभाजी पाटील.
वा, धन्यवाद, धन्यवाद नाना, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.